राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मंडळी, ही आहे आमची आजी. आमची आजी झाली आज एकशे दहा वर्षाची. आणि मंडळी तुम्हाला सांगतो, आपलं विज्ञान किती पुढे जाऊ द्या, किती मोठे मोठे दवाखाने होऊ द्या आणि किती मोठे दवाखाने जरी औषध असले, पण जो आयुर्वेदिक भाजीमध्ये दम आहे ना तो कशामध्ये नाही. आता तुझं पोट साफ होत नाही म्हणून आम्ही तुला कायम पेरूची भाजी देतो ना, हो नाही?
हा. हो ना.
कारण की ह्या पेरूमध्ये आहे ना अठ्ठेचाळीस घटक आहे आणि ही जेव्हा पेरूची भाजी आमच्या आजीच्या पोटात जाते ना, आमच्या आजीचं चक्क पोट साफ होतं. त्याचं कारण असं, आजी आता एका जागेवर बसलेली आहे, एकशे दहा वर्षाची झाली आहे, गुडघे नाही दुखत, कंबर नाही दुखत, फक्त पायात ताकद नाही राहिली लई जास्त, आणि बसून आहे आमची आजी एका जागेवर. तर आजीचं जास्त हिंडणं फिरणं बंद झालंय, त्याच्यामुळे पोट खराब होतं. आणि आई, आपण तिला दवाखान्यात भरपूर औषध आणले नाही का, पण दवाखान्याच्या औषधाने पोट साफ होतं, पण काय होतं ते औषध सतत सतत वारंवार असल्यामुळे आमच्या आजीच्या पोटात आग व्हायला लागली आणि पोटाची आग सुटली.
हो ना.
जेवणाच्या नंतर जर एक पेरू खाल्ला ना, तुमचं संपूर्ण पोट साफ होणार, हो ना आई?
हो हो.
पण ही जर पेरूची जर तुम्ही भाजी खाल्ली तर याचे काही गुणधर्म असे असतात, भाजी म्हाताऱ्या माणसांसाठी एकदम छान असते. आज गेले आम्ही पंधरा वर्षापासून आजीला एका जागेवर पेरूची भाजी खाऊ घालत आहे, म्हणून तरी आजी आता व्यवस्थित टिकून आहे. नाही तर दवाखान्याचे जेव्हा आम्ही औषध द्यायचो ना, आजीच्या पोटाची प्रचंड आग सुटायची. आणि आता आम्ही काय करतो, आठ दिवसातून चार दिवसातून आजीला नेहमी पेरूची भाजी बनवून देत असतो आणि तिला सकाळी संध्याकाळी एक एक पेरू खायला देत असतो. हो ना आजी, पेरू खाती ना?
हं, खाते ना.
याच्यातला कोणचा खायचा? आता मी भाजी बनवून आणतो. हे बघ, गेलो छान आहे गोड, हे बरोबर आहे बाई, कापून बिपून द्यावा तिला.
हा हा.
मंडळी, आमची आजी आज एकशे दहा वर्षाची आहे ना, तिचा एकही दात नाही पडलेला. हो ना आजी?
नाही पडलं.
त्या बघा, अजिबात दात नाही पडला, दिसायला एकदम क्लिअर आहे.
खात नाही.
दिसायला क्लिअर आहे ना?
हा, दिसाय विकली.
पा, दिसतं एकदम छान. आजीचा दात नाही पडला, डोळ्याचं ऑपरेशन सुद्धा नाही झालेलं. एका दादांनी कमेंट केली होती की बा आम्ही उंबरदोड्याची भाजी दाखवली होती, चक्क दीडशे वर्ष कसं आयुष्य भेटू शकतं, तुम्हाला ह्याच व्हिडिओ मध्ये सांगून टाकतो. आजी, तुला तुझ्या आईनी पहिल्यापासून उंबराची भाजी भरपूर खाऊ घातली ना, आणि तुम्ही सुद्धा खाल्ली, आणि तू सुद्धा तुझ्या लेकींना तीच भाजी खाऊ घातली ना?
हा, खाल्ली. हा मग. आम्ही पण आठवड्यातून दोनदा दारातच दोनदा उभं तीनदा होता ना.
हा,
करायचो.
या बघा, आजीचं सांगणं आहे, आजीच्या दारातच उंबराचं झाड होतं आणि आजीच्या आईंनी भाजी खाल्लेली होती, तेव्हा आजीने खाल्ली आणि आजीच्या लेकीने खाल्ली आणि त्या लेकीने आम्हाला सुद्धा खाऊ घातली आणि आमचे मुलं सुद्धा तीच उंबरदोड्याची भाजी खाऊ इथून पुढे भविष्यात खात राहणार. कारण की उंबरदोड्याच्या भाजीमध्ये भरपूर कॅल्शियम असतं आणि ती चक्क आपल्याला दीडशे ते दोनशे वर्ष आयुष्य देऊ शकते. आता मंडळी, मी चार आठ दिवसांनी माझ्या आत्याला भेटायला जाणार आहे. माझी आत्या झालेली आहे, कमीत कमी एकशे एकोणीस वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि आत्या अजून डोंगरावर जातीन रानभाजी आणते नाही का?
हो हो.
आम्ही जात असतो सगळे भेटायला. आई सुद्धा गेलती त्या दिवशी, आत्या गेलती ना डोंगरावर सराटीची भाजी आणायला गेलती बाई ती.
हो.
हा, आणि आमचे जे वडील आहेत ना त्यांना सुद्धा पाच भाऊ आहेत, चक्क शंभर वयाच्या पुढचे सगळे, आणि त्यांनी ह्याच भाज्या खा- खाल्लेल्या आहे. मंडळी, आपला व्हिडिओ मोठा होईल. मला तुम्हाला असं सांगायचं आहे, आपण किती जरी प्रगती केली तरी आयुर्वेदिक आयुर्वेदाच्या पुढं आपण जाऊ शकत नाही. आपण माणूस किती मोठा झाला, किती श्रीमंत जरी झाला ना, आपल्या आयुर्वेदिक भाजीच्या पुढं माणूस कुठला जाऊ शकत नाही. आणि आयुर्वेदिक भाज्याशिवाय माणसाचं जीवन नाहीस आहे, चक्क नाहीस.
नाहीच आहे, नाहीच.
हा, आयुर्वेदिक भाज्याशिवाय माणूस इथून पुढे येणाऱ्या काळात जगूच शकत नाही.
जगत जगत.
आता मी ना आजीला मस्त शेतात जातो, भाजी करून आणतो. अं, एखाद्या वेळेस अंधार सुद्धा होऊ शकतो तिकडून यायला. आई मग येऊ का आता शेतात जाऊन भाजी बनवून आणतो?
हो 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 जा.
बरं बरं. मंडळी, हे बघू शकता पेरू, आपल्या शेतातील पेरू आहे बारीक झाडाचे. मंडळी, तुम्हाला आठवणीने सांगतो, जो व्यक्ती ह्या पेरूच्या काडीने जर दात घासल ना, ह्या बघा ही काडी आपल्याला अशी बारीक चावायची आहे आणि सकाळी सकाळी दात घासायचे आहे. मंडळी, तुमचे दात कधीच पडणार नाही, दात हलणार नाही, दात किडणार नाही. एक गोष्ट ही नक्की, कोलगेटच्या ऐवजी आपण पेरूच्या काडीने दात घासायला पाहिजे आणि लिंबाच्या काडीने दात घासायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जर तुमचे दात हिरड्या जर दुखायला लागल्या, तुम्ही थंडगार खाता, फ्रीज मधलं खाता, जर आपले दात दात दुखायला लागले, हिरड्या दुखायला लागल्या ना, हे कवळे पानं आपल्याला पेरूचे चावायचे आहे. जसे की बघा आता हे कवळे पानं आहे ना, आपल्याला मस्त चावायचे आहे. तुम्ही याचा रस जरी गिळला ना तर काही अडचण नाही. तोंडाचा वास आला तरी चावू शकता. आणि जास्तीत जास्त जर आपलं तोंड आलं ना आणि हे दोन जर पानं खाल्ली ना आपण संध्याकाळी किंवा सकाळी, तुमचं तोंड येणंच कायमचं बंद होणार. असे या पेरूच्या झाडाचे लाखो हजारो आयुर्वेदिक फायदे आहेत.
खूप छोटे छोटे झाड आहेत पण भरपूर असे पेरू आलेले आहेत पेरूला.
आता भरपूर होतील ना भाग्यश्री पेरू?
गच्च. हो, आता भरपूर भाजी होईल. पेरू पण जास्त झाले तर भरपूर पेरू झाले दादा भाजीला.
बर बर बर.
आपण आता जेवढी भाजी बनवायची तेवढी पेरू धुवून घेऊ. धुवून घ्यायचे अगोदर पेरू.
कसे कसे घ्यायचे बरं पेरू भाजीला, नेमकं पिवळे का हिरवे?
जास्त पिवळे पण नाही घ्यायचे आणि जास्त कच्चे पण नाही घ्यायचे, मध्यम घ्यायचे. तर एवढ्या पेरूंची भाजी भरपूर होईल. पेरू धुवून झाले आता आपण चिरून घेऊ. बारीक चिरून घ्यायचं पेरू. आपल्याला याच्यातलं बी काढून घ्यायचंय, म्हणजे मग दाताखाली बी कचकच लागणार नाही. त्यातलं बी पण काढून घ्यायचंय सगळं. जास्त कडक पण नाही, जास्त नरम पण पेरू घ्यायचं नाही. आपण फोडी केल्याच्या नंतर असं बारीक पेरू चिरून घ्यायचा आहे आणि चिरल्याच्या नंतर धुवून नाही घ्यायचं, आपण अगोदरच पेरू धुवून घेतलेला आहे. मस्तपैकी आपले सगळे पेरू चिरून झाले. तर बारीक चिरून घेतलाय पेरू. एवढं बी निघलंय पेरू मध्ये. कढई चुलीवर ठेवून घेतली, चांगली गरम होऊन देऊ. आता आणि आपल्या भाजीसाठी जास्त काही साहित्य लागणार नाही, एकदम कमी साहित्यामध्ये करायची भाजी आपल्याला आणि एकदम चवदार होणार आहे. आपले तिखट लागणार आहे सगळे, हळद लागणार आहे थोडीशी, हे लाल तिखट आहे, हे थोडंसं कांदा लसूण मसाला आहे म्हणजे छान चव येते, मोहरी लागणार आहे आणि हा थोडासा गूळ पण घेतलाय आंबट लागू नये म्हणून, आणि तेल लागणार आहे, मीठ पण लागणार आहे आपल्याला. एवढंच साहित्य आहे. तेल चांगलं कडकडीत गरम होऊन देऊ. सगळ्यात अगोदर आपल्याला मोहरी टाकायची. चवीनुसार तिखट घ्यायचं आहे, एक चमचाभर टाकलंय मी. हळद आणि अर्धा लसूण कांदा लसूण मसाला अर्धा चमचा, आणि हे पेरू चिरून घेतलेला चांगला परतून घ्यायचा आहे. लोखंडाची कढई असल्यामुळे पटकन गरम होती. चवीनुसार मीठ. पेरू अजून थोडा पिकलेला घेतला तरी चालन. आता मस्त मिठाचं पाणी सुटन. आपल्याला याच्यामध्ये थोडासा गूळ घालायचा आहे, म्हणजे मस्त आंबट तिखट गोड चव लागन. आता याच्यामध्ये थोडासा गूळ टाकू, चवदार लागती. गुळाला लगेच पाणी सुटतं. आपण याच्यावर आता पाच मिनिटं झाकण ठेवू, म्हणजे मस्त आपली भाजी वाफळ. मस्त भाजी शिजली.
आणि छान पण वास आलाय भाग्यश्री. हा,
हो
आताशी भाजी तयार झाली आपली. झाकण ठेवलं ना एकदम पाच मिनिटात भाजी वाफळते.
मस्त शिजली. गुळाचं पण पाणी होऊन गेलं. त्याच पाण्यामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये आणि गुळामध्ये मस्त शिजली भाजी आपली. एकदम सोपी आहे बनवायला. खमंग वास सुटलाय आपल्या भाजीचा. पण मस्त आता घरी गेल्याच्या नंतर आजीला भाजी देऊ.
मी चव घेऊन बघतो भाग्यश्री भाजी कशी झाली. हा,
हो घ्या ना, खाऊन पहा तुम्ही आपली भाजी कशी झाली चवीला. गरम गरम भाजी मस्त, तुम्ही खाऊन पहा.
आपली भाजी तयार झालेली आहे आणि आपण भाजी आपल्या आजीला घेऊन जाणार आहोत. घरी आई आहे, वडील आहे, लहान बाळ आहे, त्यांना सर्व भाजी घरी घेऊन जाणार आहोत. पण मी आता भाजीची चव बघतो कशी झाली, भाग्यश्री नेमकं भाजी कशी बनवली. मंडळी आठवणीने जेवायला या.
वा वा, भाग्यश्री, लय छान भाजी झाली.
चवदार झाली का?
हो, लय अगदी पोटभर खावी वाटेल अशी भाजी झाली, कारण की याच्यात गुळ आहे ना, त्या गुळा गुळामुळेच भाजी छान होते पेरूची, हो.
चव लागती.
आणि मंडळी, गुळामध्ये इतकी ताकद आहे ना, मुळात गुळच आपलं पोट साफ करतो आणि त्याच्यानंतर पेरूची भाजी, त्याच्यामुळे आपलं संपूर्ण पोट साफ होतं. तर मंडळी, तुम्हाला आजच्या पेरूच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गावची चव युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आणि परत अशाच एका नवीन आयुर्वेदिक भाजीमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.